मुंबई म्हणलं की गडचिरोलीपासून गाड्यांमध्ये झोपणाऱ्या वर्करपर्यंत प्रत्येकाला वाटतं ही आपलीच आहे. पण जरा थांबा, ही मुंबई खरंच मराठी माणसाची राहिली आहे का? सध्या राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले. महापालिकेचा कार्यकाळ संपून तीन वर्ष झालीत. सत्ता कोणाच्या हाती कुणाच्या नाही. सध्या प्रशासक चालवतायत, पण सुप्रीम कोर्टानं सांगितलंय चार महिन्यात निवडणुका घ्या, नाहीतर म्हणजे लवकरच मैदान मोकळं होणार. आणि मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर जर एक मुद्दा हवाच असेल तर तो काय? या सगळ्यामध्ये एक मुद्दा सध्या जोरदार चर्चेत आहे, जो मुंबईच्या राजकारणाचा गेमचेंजर ठरू शकतो आणि तो मुद्दा उचलून धरलाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी. होय, आपण बोलत आहोत हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात raj thackeray यांनी पुकारलेल्या लढ्याबद्दल. गेल्या काही महिन्यांपासून raj thackeray हे हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाले. महाराष्ट्र सरकारनं राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा स्वीकार केल्यामुळे मराठी आणि इंग्रजीसोबतच हिंदी भाषाही पहिलीपासून सक्तीची केली जाईल असं सुरुवातीला सांगितलं गेलं. या निर्णयावर राज्यभरातून मोठी टीका झाली आणि त्यानंतर सरकारनं एक पाऊल मागं घेत हिंदी भाषा बंधनकारक नसेल असं स्पष्ट केलं. पण नुकतंच राज्य सरकारनं एक नवीन जी आर काढला, ज्यात केवळ अनिवार्य हा शब्द वगळण्यात आलाय, पण वीस पटसंख्या असल्यास इतर भाषा शिकता येणार असं त्यात नमूद आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी तृतीय भाषा असल्याचा उल्लेख या शासन निर्णयात करण्यात आलाय. याच मुद्द्यावरून आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पुन्हा एकदा आपला संताप व्यक्त केलाय. सकाळी मंत्रालयात फाईल सरकत होती आणि संध्याकाळी राज ठाकरेंचं पत्र सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगानं फिरत होतं. raj thackeray यांनी राज्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना एक पत्र दिलंय. त्या पत्रात raj thackeray यांनी मुख्याध्यापकांना स्पष्ट आवाहन केलंय की त्यांनी हिंदी भाषा सक्तीच्या राजकारणाला बळी पडू नये. raj thackeray यांनी मुख्याध्यापकांना आश्वासन दिलंय की जर तुम्ही ठाम राहिलात आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलात तर आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. या पत्रामुळे हा मुद्दा अधिकच पेटलाय आणि राज ठाकरेंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्याला पुन्हा एकदा धार दिली. राष्ट्रीय शिक्षण धोरणात हिंदी सक्ती आली म्हणतात raj thackeray यांनी धडा घेतला. मराठी माणसाच्या शाळेत हिंदी सक्ती नको. सरकार घाबरलं, अनिवार्य शब्द बाद केला, पण तृतीय भाषा म्हणून हिंदी ठेवली. पण मित्रांनो, अनिवार्य शब्द काढला म्हणजे जबाबदारी संपली का? तर नक्कीच नाही. सत्ता तुमच्या भाषेवर आक्रमण करत असेल तर ते रोखणं हे तुमचंही कर्तव्य. राज ठाकरेंनी राज्यभरातल्या शाळांच्या मुख्याध्यापकांना थेट पत्र लिहिलंय, सरकारच्या दबावाला बळी पडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे सांगणं म्हणजे फक्त निवडणुकीचा प्रचार नाही, तर हे आहे एक जाहीर एल्गार.
मराठी भाषेच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा मराठीचा कैवारी हे टोपण नाव परत मिळवलंय. मुंबईत आजही मराठी माणसाचं अस्तित्व हळूहळू पुसलं जात आहे. घाटकोपर, दादर, माटुंगा, परळ कुठेही बघा मराठी पाट्या कमी, हिंदी गुजराती जास्त. या पार्श्वभूमीवर जर राज ठाकरे मराठीचा रक्षक बनून पुन्हा मैदानात उतरले तर मित्रांनो, हे नुसतं मतांचं नव्हे तर भावनेचं लाट तयार करणारं आंदोलन ठरू शकतं. राज ठाकरेंनी उचलून धरलेल्या हिंदी विरोधाचा मुद्दा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत त्यांच्यासाठी बूस्टर डोस ठरू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राज ठाकरे नेहमीच मराठीचा कैवारी म्हणून ओळखले जातात आणि या निवडणुकीच्या निमित्तानं ते पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक होताना दिसत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत मराठी मतदारांची संख्या लक्षणीय आहे, त्यामुळे मराठी भाषिकांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी राज ठाकरे यांनी एक एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. आत्तापर्यंतच्या निवडणुकांमध्ये मराठी मतदार मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गट यांच्या बाजूने असल्याचं दिसून आलंय, पण मनसेकडून मराठी भाषिकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला जात असल्यानं येत्या काळात त्यांना सुद्धा याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच या मुद्द्यावरून राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं राज ठाकरे यांच्यासाठी मराठी माणसाचा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे. त्यांनी मराठी माणसाच्या मुद्द्यावरच आत्तापर्यंत अनेक आंदोलनं केली. याच मुद्द्यावरून मधल्या काळात शिवसेना ठाकरे गटाला सोबत घेण्याची तयारी सुरू होती अशा चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र येतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जर हिंदीच्या मुद्द्यावरून मराठी भाषिक मनसेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तर मनसेला मुंबई महापालिका निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो हे निश्चित. यामुळे मुंबईच्या राजकारणाची दिशा नक्कीच बदलू शकते. हे सगळे ऐकून प्रश्न एकच, तू मराठी म्हणून ओळखला जातोयस की ओळख विसरत चाललायस? राज ठाकरे निवडणूक जिंकतील की नाही ते वेगळं, पण हिंदी सक्ती विरोध हा मुद्दा त्यांना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आणत आहे. राज ठाकरेंनी हिंदी सक्तीच्या विरोधात उगारलेलं शस्त्र मुंबई महापालिका निवडणुकीत खरंच गेमचेंजर ठरेल का? मराठी मतदार राज ठाकरेंच्या पाठीशी किती प्रमाणात उभे राहतात आणि यातूनच मुंबईच्या राजकीय समीकरणात काय बदल होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आगामी काळात मुंबईच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळतील हे निश्चित. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंचा हा मुद्दा त्यांना मुंबईत यश मिळवून देईल का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेवट काय तर भाषा ही माणसाच्या आत्म्याची ओळख असते आणि आत्म्याला जबरदस्तीनं काही शिकवलं जात नाही. मराठीवर प्रेम असलं तर राजकारण फक्त प्रचाराचं नाही तर ते मराठी अस्मितेचं आंदोलन म्हणतं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.